नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आहे, सकाळचं सगळं आवरलं आहे माझं, टिफिन वगैरे सगळं झालं आहे, ते तुम्हाला दाखवतेच. पण अजून अनु उठली नाही, कारण सकाळी 6 वाजता उठली होती आणि 7 वाजता परत झोपली, कारण आम्ही सगळे कोणच नव्हतं उठलेलो तेव्हा. मग तिला बोर झाली आणि तशीच झोपून गेली. गोधडे वगैरे धुवायचे आहेत मला आज बऱ्यापैकी, सोफ्यावरचे वगैरे कवर ते आता सगळे वॉश करायला टाकले आहेत. आणि आज मला सकाळ सकाळ कोलॅबरेशनचे काही प्रोडक्ट फ्रीमधले ते रिसीव झाले आहेत, तर ते तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवते. तर हे बॉडी वाईज करून मला प्रोडक्ट रिसीव झाले आहेत. ॲक्च्युली दूध आलं होतं त्यामुळे गेले होते मी. तर हे लहान मुलांसाठी आहे. इथे सगळे त्यांचे डिटेल्स फॉर्म करायचे लहान मुलांचे, आणि त्यानुसार मग 499 रुपयाचे आहे आणि मला फ्री भेटला आहे. <clears throat> छान आहे क्वालिटी वगैरे आणि खूप काही काही मेन्शन केलं आहे इथे, ते आता मी नंतर पाहते. आणि हे बॉडी वाईजचं अंडरआर्म रोल आहे, तर हे पण पाहूया आता यूज केल्याच्या नंतरच कळेल. तर हे असे प्रोडक्ट मला आज रिसीव झाले आहेत. आता उद्या पण आहे बहुतेक हेअरचं काहीतरी आहे. खूप आता बघा माझं इंस्टाग्रामचं अकाउंट भरपूर ग्रो झालं आहे, त्यामुळं बऱ्यापैकी कोलॅबरेशन भेटतात, प्रमोशन पण भेटतात. सो अजून यूट्यूबमध्ये पण असाच ग्रो भेटो ही अपेक्षा. चला आता लाडू करून घेते. हे आज खाल्लं असं पण आज उपवास आहे, पाहूया तरी. अजून यात भरपूर ऑप्शन होते, यामध्ये पण भरपूर ऑप्शन होते, माझ्या ह्याने चूज करायचं होतं पण मी हेच चूज केलं. छान आहे, एकदम मस्त स्ट्रॉंग फ्लेवर आहे.
तर इथे मी शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतले आहेत. पहिल्यांदा मी याचा गूळ छान असं कापून घेते बारीक. जेवढा बारीक कापू ना तेवढा तो फास्ट म्हणजे ते लाडू तयार होतात, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त मोठा गूळ टाकला ते थोडंसं हार्ड जातं, त्यामुळे थोडंसं बारीकच गूळ करायचा. तर इथे मला थोडाच गूळ लागत आहे, जेवढा गूळ लागत आहे तेवढाच मी इथे कट करून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे टाकले आणि गूळ टाकला, ते छान मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदा मी शेंगदाणे थोडेसे बारीक करून घेते, कारण गूळ मी छान बारीक करून घेतला आहे, मग ते एकदम छान मिक्स होईल. आणि खूपच सिम्पल अशी रेसिपी आहे याची, आणि हे सिम्पल आहे म्हणून हे बनवायला म्हणजे मला आवडतं आणि लगेच फास्ट होतं, त्यामुळे मग काय आणि टेस्ट पण खूप छान असते. तर हे झालं लाडूची रेसिपी आणि सगळ्यांनाच येत असेल.
जर का तुम्हाला कोलॅबोरेशनचे फ्री प्रोडक्ट पाहिजे असतील तर ना तुम्ही म्हणजे मला कमेंट करू शकता की कसं काय मिळू शकतो आपण. जर का तुमच्याकडे इंस्टाग्रामला 3000पेक्षा जास्त फॉलोअर्स असतील तर. आता माझे 46,000 फॉलोअर्स हे झाले आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी कोलॅबोरेशन आता मला येत आहेत. त्यामुळे जर का तुमचे 3000पेक्षा जास्त असेल तरी पण तुम्हाला येऊ शकतात. 5000 10,000 असेल तर उत्तमच. जर का तुम्हाला यावर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करेन. अनुला तर खूपच जास्त आवडतात, मग तिचं लगेच चाललं आहे की मला दे मला दे म्हणून. तर 2-3 पहिल्यांदा बनवून घेतले, नंतर मी आल्याच्यानंतर बनवणार आहे, कारण मला खूपच उशीर झाला होता अनुला स्कूल मला सोडवायला आणि येता येता मला दूध पण आणायचं होतं. मग अनुला स्कूलला सोडून आले आणि दूध आणलं.
वाफवलं आहे आणि हे बनवून घ्यायचं आहे. मग अशी काय असेच खाऊन घेतले आणि थोडेसेच राहिले आहे. आता हे बनवते मी, कारण अनुला खूप जास्त आवडतात.
आता सगळ्यात जास्त हे अनुला लाडू आवडतात, पण त्यानंतर मला आवडतात. ॲक्च्युली पहिल्यांदा हे मला आवडत होते आणि त्यानंतर अनुला आवडायला लागले, कारण की मला जे आवडतं ना ते तिला आवडतं असं मला तरी वाटते. आणि मी नॉनव्हेज खात नाही अजिबात, मग तिची पण इच्छा होत नाही. पण तिच्या पप्पांचं म्हणणं आहे की तिला खाऊ देत म्हणून, मग मी तिला काही अजिबात अडवत वगैरे नाही. पण तिला मी अंडे खायला घालते, नॉनव्हेज वगैरे अजिबात नाही, मला तर हात पण नाही लावू वाटत, पण मी अंड्याला काही नाही वाटत माझं एवढं, त्यामुळे मी तिला अंडे खाऊ घालते, पण तिची इच्छाच होत नाही अजिबात. तर मग आता इथं सगळं लाडू वगैरे वळून झाले माझे आणि हे सोफ्यावरचं सगळं कवर वगैरे सगळं धुवायला काढलं, सगळं मी धुवायला टाकलं आहे. आता ते खराब पण झालं ते आणि म्हणलं चला दसऱ्याची साफसफाई पण होऊन जाईन.
मग अशी छान अशी देवपूजा केलेली आहे. आता चला अनुला उठूया आपण. स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. आता डबा वगैरे पॅक केला, त्यामुळे मग भाजी इथं काढून ठेवली आहे, चपाती यामध्ये, आणि अनुसाठी दूध बाजूला काढून ठेवलं आहे. इकडे मी दही लावलं आहे ते आहे, आणि थोडे शेंगदाणे काल फोडले होते, मग तेच तव्यामध्ये मी हे केले. आणि किचन वगैरे सगळं आवरलं आहे. हॉल क्लीन आहे, सॉरी हॉल क्लीन आहे. हॉलवर ते सगळं मी धुवायला टाकलं आहे, मगाशीच तुम्ही पाहिलं. आता ते घातलं आहे तिन्ही पण. आता नंतर थोड्या वेळाने धुईन मी त्याला आणि नंतर वरती टाकेन. पावसाचं आता बघू कसं होते. आणि आता स्कूलला जायचं. अनु, अनु उठ, अगं स्कूलला जायचे की नाही? किती वाजले? उठा उठा. सो इथे खिचडी केली आहे आणि अनु म्हणत आहे की हे वालं खूप आवडलं तिला, हे जे चॉकलेट होतं आवडलं ना डुकू? छान आहे हा, मस्त खाल्लं ना तू आत्ता? जायचं. सो आत्ता माकड आलतं आणि आम्ही झोपलो होतो, डिरेक्ट डोळे उघडले आणि समोर माकड. हो माय गॉड, एवढं घाबरलो. पण डुगू अजिबात नाही घाबरलो. डुगू म्हणते चल वरती जाऊ पाहायला. वरती जायचं पाहायला? नको बाबा, भीती वाटते.
मला नाही भीती वाटत.
अगं ते चावतो माहितीये का?
नाही.
काय चावतो ते?
मला अजून एक माकड बघायचं.
हो तुझ्या समोर.
मम्मी, मला अजून एक माकड.
आता कामावरून ये, आता कामावरून येईन अजून एक माकड. कोण म्हणजे जातच एक अजून एक माकड झोपले, त्याला उठव. आपण सगळे माकडच होतो डुगू, आपण सगळे माकडच होतो आधी. हा, आपले पूर्वज हे माकड आहेत. कशी बघते बघा, बघा कशी बघते. आणि पसारा बघताय किती केलाय मॅडमनी आमच्या. आता सगळं मला आवरायचं आहे. आज व्लॉग तर काही घेतलं नाही, आज सगळं प्रमोशन वगैरे त्याच व्हिडिओ केलं.
सो आत्ता वाजले होते 5. चेहरा खूपच ड्राय ड्राय असं वाटत होता. मग इथं मी एक विटॅमिन सीची कॅप्सूल घेतली आणि ॲलोवेरा जेल घेतला आहे. पहिल्यांदा आपल्याला ते तुम्ही भांड्यामध्ये पण मिक्स करू शकता, पण ते भांड्याला जास्तीच लागतं, कारण मला थोडंच अगदी लावायचं होतं, तर मी ते हातावरच मिक्स केलं. दोन्ही पण छान असं मिक्स करायचं, छान त्याला असं मिक्स केलं ना तर त्याचं असं व्हाईट व्हाईट कलर सगळा होतो आणि ते पूर्ण आपल्या चेहऱ्याला लावायचं. हे रात्रीचं लावलं तर उत्तम, पण मी आता दुपारचं 5 वाजता लावत आहे. तर इथे छान असं मी लावून घेतलं. ते रात्रभर मी ठेवणार, सकाळी हे वॉश करायचं छान असं. आणि केस वगैरे सगळे सांभाळून, कारण ते सगळे केसांना चिकटतं. नंतर मी केस वगैरे बांधून घेतले.
हो, जर तुम्ही पण असं संध्याकाळचं तुम्ही पण असंच करत चला. मी असं कधीतरी आठवड्यातून एकदा किंवा मग महिन्यातून एकदा असं करते, डेली करत नाही. पण स्किन टाईट होण्यासाठी हे खूपच महत्त्वाचं आहे, खूप हेल्प होते. आणि जर का तुम्ही करत असताना तर छानच आहे, पण नसेल करत ना तर नक्की करा, कारण 30च्या नंतर खूप स्किन अशी लूज पडायला लागतं. पण यामुळे ना खूप
पण यामुळे तुमची स्किन टाईट व्हायला मदत होईल आणि तुमच्या स्किनमध्ये ग्लो पण येईल.
संध्याकाळचं आता घरातलं सगळं आवरलं आहे. मगाशी कसं होतं ना आता कसं आहे. सो चला.
सो मम्मीच्या इकडूनच भाजीपाला आणलेला तसाच आहे, त्यामुळे मग वांग्याची भाजी चला म्हणलं आज भरलं वांगं करूया छान. आणि भाकरी जवळजवळ मला आठवते आल्यापासून फक्त एकदाच खाल्लेली आहे गावावरून आल्यापासून. चला म्हणलं आज छान अशी गरमागरम, आणि भाकरी झाली की लगेचच खायला दिली सगळ्यांना, आणि मी पण झाले की लगेचच सगळं किचन वगैरे तसंच ठेवलं आणि लगेचच खाल्ली. बघा इथे ना भाकरीचं सगळं तसंच आहे बाकीचं, मग लगेचच खायला घेतली आणि छान अशी गरम गरम भाकरी आणि वांग्याचं भाजीही खाल्ली. आणि अनुचं चाललं होतं ते सगळा पसारा मागं दिसते ना, तो सगळा तिला आवरायला लावला होता, कारण तिनेच केलता. तर तिचं लाडीगोडी लावणं चालू होतं की मम्मी I love you ना, प्लीज ना, I love you ना. तर चल इथं छान असं किचन मी परत आवरून घेतलं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर. आणि तरी पण अनुने तो पसारा आवरलाच नव्हता, तरी पण मी तिला सांगत होते अनु आवर, अनु आवर, तर ती आवर आवर म्हणलं की ती असं यायची आणि हे मला फुल द्यायची. फक्त आपल्याला गंडवायची कामं चालू असतात त्यांची, काही नाही, फक्त लाडीगोडी लावणं चालू होतं. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.